क्षुल्लक कारणावरून पत्नीसह दोन मुलींची कुऱ्हाडीने हत्या. कौटुंबिक कलहातून पती अंबादास तलमले वयवर्ष 50 याने पत्नी अलका तलमले वयवर्ष 40, मोठी मुलगी प्रणाली तलमले वयवर्ष 20, लहान मुलगी तेजू तलमले वयवर्ष 20 या तिघांची कुऱ्हाडीने हत्या केल्याची थरकाप उडवणारी घटना चंद्रपूर जिल्ह्यातील नागभीड तालुक्यातील मौशी या गावात घडली. या घटनेमुळे चंद्रपूर जिल्हा हादरून गेला आहे. मिळालेल्या माहितीनुसार पती अंबादास तलमले, पत्नी अलका, दोन मुली व एका मुलासह मौशी या गावी राहत होता. पत्नी अलका हिच्यासोबत अंबादास याचे सतत भांडण होत होते. 3 मार्च रोजी सकाळी मुलगा घराबाहेर गेला तेव्हा घरातील सर्व मंडळी झोपलेली होती. नेमकी हीच संधी साधत अंबादास यांनी झोपेत असलेल्या पत्नी व दोन मुली यांच्यावर कुऱ्हाडीने सपासप वार केले व तिघांची हत्या केली. दरम्यान सकाळी घटनेची माहिती गावात पसरताच एकच खळबळ उडाली. लगेच नागभीड पोलिसांना माहिती देण्यात आली. त्यांनी घटनास्थळी येऊन तिन्ही मृतदेह ताब्यात घेतले आहेत. संशयित आरोपी पती अंबादास तलमले याला पोलिसांनी अटक केली आहे. घरगुती भांडणातून एकाच कुटुंबातील तिघांची हत्या केल्याने चंद्रपूर जिल्हा हादरून गेला आहे. या घटनेचा तपास नागभीड पोलीस करत आहेत. हत्येचे कारण अजून समोर आलेले नाही.
नागभीडमध्ये जे पतीने आपल्या पत्नीला व दोन मुलींना मारलेलं आहे, त्याच्यामध्ये असा काही उद्देश नाहीये किंवा काही नाही, क्षणात आलेला राग आहे तो, त्याचं काही फ्रस्ट्रेशन असेल त्याच्यात त्याने ते केलेलं कृत्य आहे. आरोपी आपल्या ताब्यात आहे. सदर गुन्ह्याचा तपास नागभीड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री विजय राठोड साहेब करीत आहेत. घटनास्थळी शांतता आहे आणि संपूर्ण तपास प्रक्रिया सुरू आहे.
आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आमच्या Star TV 9 चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star TV 9, Chandrapur.